नमस्कार. हवामान आणि सागरशास्त्रामध्येच जी समुद्राचा उतार किंवा समुद्राच्या तळातील भूरूप आहेत, त्या भूरूपामध्ये भूखंड मंचानंतर सागरीय द्रोणी, खोल सागरीय द्रोणी किंवा तळ कशा प्रकारे तयार होतो याचा थोडक्यात आपल्याला या ठिकाणी अभ्यास पाहायचा आहे. आपल्याला एवढं माहिती आहे की पृथ्वीचं एकूण क्षेत्रफळ आहे त्यातला तीस टक्के भाग जो आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे, तो सागरी तळानी द्रोणीनी, द्रोणी म्हणजे छोटासा आपल्याला आपला द्रोण असतो, त्यांनी व्यापलेला आहे. या द्रोणीची साधारणतः खोली चार हजार मीटर इतकी आहे. समुद्र तळातील ज्या द्रोणी आहेत, जे छोटे छोटे तळ आहेत, जे छोटे छोटे खळगे आहेत, त्याची जो खोली आहे चार हजार मीटर आहे. म्हणजे पृथ्वीवरील भूक्षेत्रापेक्षा हे क्षेत्र जास्त आहे. आपल्याला माहिती आहे की एकंदरीत एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला, त्याच्या खाली जो काय भूखंड मंच, भूखंड उतारानंतर जे सागरी मैदान आहेत, या मैदानामध्ये ज्या द्रोणी म्हणजे ज्या दऱ्या आहेत, या दऱ्यांनी सर्वाधिक क्षेत्र व्यापलेले आहे. ते किती आहे? चार हजार मीटर पर्यंत आहे. या ज्या द्रोणी आहेत, सागरी द्रोणी आहेत, सागरी द्रोणीचा जो तळ आहे, समुद्राच्या तळामध्ये काही खा द्रोणी आहेत, काही ठिकाणी त्याला गर्ता असे म्हटलंय, सागरीय गर्ता. काही ठिकाणी उंचवटे आहेत, काही ठिकाणी पठार आहेत, पण जास्त करून जो तळ आहे याच्यामध्ये जो आघात तळ आहे, आघात उंचवटा, आघात तळ हा सर्वात जास्त हिंदी आणि अटलांटिक महासागरात पाहायला मिळतो. हिंदी महासागराचा तळ रचना, हिंदी महासागराच्या तळात सर्वाधिक मोठ्या प्रमाणात मैदानांचा समावेश आहे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. अटलांटिक महासागरात बहुतेक डोंगराचे उंचवटे आहेत. अटलांटिक महासागराच्या मध्य भागातून, अटलांटिक महासागराच्या मध्य भागातून इंग्रजी एस अक्षरासारखे एक डोंगराची लाईन गेली, त्याला सागरी कटक, अटलांटिक महासागरातील कटक किंवा टेकड्या असे म्हटलेले आहे. साधारणतः साठ ते एक हजार मीटर उंच याची उंची आहे आणि दहा किलोमीटर पासून याचा पुढे विस्तार आहे. समुद्राच्या तळात म्हणजे सगळे जे समुद्र आहेत, पॅसिफिक महासागर असेल, अटलांटिक असेल, हिंदी महासागर असेल, या महासागरात काही पर्वत आणि काही पठारे आहेत.
ज्यांचा समावेश सागरी द्रोणी किंवा तळामध्ये केला जातो. म्हणजे सागरी तळामध्ये एक हजार मीटर पर्यंत उंच ते दोन ते शंभर किलोमीटर विस्ताराने असे सर्व सागरी पर्वत आहेत आणि हे सागरी पर्वत सागराच्या मध्यभागी पाहायला मिळतात. काही ठिकाणी हे जे उंचवटे तयार झालेले आहेत ते ज्वालामुखीमुळे, म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक समुद्राच्या तळात झाल्यामुळे अशा प्रकारचे उंचवटे, भूकंपामुळे सुद्धा काही ठिकाणी उंचवटे निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर काही ठिकाणी हे जे उंचवटे आहेत त्याची लांबी पासष्ट हजार किलोमीटरच्या पुढे पाहायला मिळते. जे उंचवटे आहेत त्याला काही ठिकाणी कमी जास्त उंचीचे, त्याला काही ठिकाणी कटक, काही ठिकाणी टेकड्या असे म्हटले जाते. त्यांची उंची प्रत्येक महासागरात वेगवेगळी पाहायला मिळते. आता काही ठिकाणी डोह आहेत, काही ठिकाणी गर्ता आहेत. जी दरी आहे तिला डोह किंवा गर्ता असे म्हटलंय. आता सर्वसाधारणतः तीनशे ते पाच हजार मीटर खोलीपर्यंत समुद्राच्या तळाच्या आत सागरी गर्ता आहेत. काही गर्ता त्या तीनशे तीस ते शंभर किलोमीटर त्यांचं क्षेत्र आहे. ह्या गर्ता ज्या आहेत त्या गर्ता गर्ता ज्वालामुखी आणि भूकंप जे ग्रवण प्रदेश आहेत अशा ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत सर्व सर्व सागरी ज्या गर्ता आहेत, पॅसिफिक महासागरात जवळजवळ बत्तीस, अटलांटिक महासागरात जवळजवळ एकोणीस, हिंदी महासागरात सहा अशा गर्ता आपल्याला पाहायला मिळतात. तर वेगवेगळ्या गर्ता, वेगवेगळी भूरूपे आपल्याला समुद्राच्या तळात जी पाहायला मिळतात, म्हणजे समुद्रबूड जमीन याच्यानंतर जो उतार आणि उतारानंतरचा पुढचा भाग आपण अभ्यास केला तो सागरी खोल सागरीय द्रोणी याचा.